करा उलटी 4005 रुपये 10 4025 40 41 41 37 38 3800 करा गोल्टा 4040 50 दोन जागी 41 50 42 50 43 50 75 44 44 हजारची बंद झाली नाही तर 4000 75 41 50 42 42 42 25 4300 रुपये 4305 रुपये 44 4400 रुपये 35 36 36.25 36 37 37 37 37 5 10 सव्वा साडे साडे 38 38 38 उलटी 4025 50 1 4200 रुपये 4200 रुपये डबल बी
41, 50, 42, 50, 50, 50, 44. हा काय म्हणून माहिती? 42, 25, 43, मला 44, सव्वा, 42, 38, 50, 50,
40 अरे 4000 झाली मग 4000 रुपये 41
प्युअर माल प्युअर.
किती
पिवळा आहे आता, पिवळा नाही जमत.
1005 10 50 41 41 41 41 5 5 10 42 42 डबल बी 3705 10 25 50 दोन जागी 38 3800 करा गोल्टा.
मला 42, सव्वा.